एवढं भारदार आहे की पहिल्यांदा सूत्रसंचालन करण्यासाठी आसुडाचे हात लागले मृदंगा, आसुडाचे हात लागले मृदंगा, काळीज कापले मृदंगाचे, तसा तो आज लाविला मृदंग, आभाळ ही दंग झाले आहे. स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मिळवणारच असं इंग्रजांना ठणकावून सांगणारे, आपल्या साहित्याच्या माध्यमातून सामाजिक चळवळ उभी करणारे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे. आणि आज अण्णाभाऊंची जयंती आणि लोकमान्यांची पुण्यतिथी आणि आजचा हा महसूल दिन आणि या त्रिवेणी संगमात नाहून निघण्याचा, याची देही याची डोळा पाहे हा सुखाचा सोहळा अशी अनुभूती घेऊन, पण संचलनकर्त्याच्या सत्काराला उत्तर म्हणून तुमचा रंगही मला लागलाय की संत कबीरांच्या दोह्यात सांगायचं झालं तर लाली मेरे लाल की, लाली मेरे लाल की जित देखू तित लाल, लाली मेरे लाल की जित देखू तित लाल, लाली देखन मैं गई मैं भी हो गई लाल. आजच्या या महसूल दिनाविषयी खास दोन ओळी. लोकाभिमुख प्रशासनाचा महसूलचा नारा, लोकाभिमुख प्रशासनाचा महसूलचा नारा, युवा युवती शेतकरी आनंदी सारा. काम होते सर्वांचे नाही कोणी हीन, काम होते सर्वांचेच नाही कोणी हीन, आला रे आला आज महसूल दिन. पूर्ण होत जनतेच्या आमच्याकडून इच्छा, पूर्ण होत जनतेच्या आमच्याकडून इच्छा, महसूल दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित नंदुरबार विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय विजयकुमारजी गावित साहेब, नंदुरबार जिल्ह्याचे लोकप्रिय आणि कर्तव्यदक्ष व्यक्तिमत्व, सामाजिक कार्यात रस असणारे आदरणीय माननीय जिल्हाधिकारी साहेब, त्याचप्रमाणे सदरक्षणाय खलनिग्रहणाय, दुष्टांचा नाश करून चांगल्यांच्या संरक्षणासाठी मदत करणारे आपल्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सर, दुधाळे शिवाराच्या परिसरामध्ये पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून स्वतः कष्ट करून, स्वतः श्रमदान करून तिथं एक नंदनवन फुलवणारे आणि टीमचे नायक आदरणीय अनिल पवार साहेब आणि जगदाळे साहेब आणि उपस्थित मंचावरील सर्व व्यासपीठ.
मला तर आता पुढचं काय बोलावं काय नाही असं झालंय. सर्वप्रथम मी तुम्हाला सांगतो की गेल्या 5 वर्षापूर्वी मी लागल्यानंतर जिल्हा परिषदच्या निवडणुका आल्या. इलेक्शन हे तर तसं आपल्यासाठी विलक्षणच, पण कोणत्याही परिस्थितीत कोणत्याही मतदानाला सामोरं जाणारा आपला हा महसूलचा दणकट बाणा घेऊन मीही कामाला लागलो. 4 वर्षापूर्वी मला माननीय तहसीलदार महेश शेलार साहेबांनी जिल्हा परिषद आजच्या निवडणुका असताना शिक्षक कर्मचाऱ्यांची जी माहिती होती ती कॉम्प्युटरमध्ये टाकण्यास सांगितली. तेव्हा मी सरांना सांगितलं होतं, सर हे मला टाकता येत नाही. तेव्हा सरांना उपरोधात मला सांगितलं होतं, शासनाला तुला काय गरज होती घेण्याची? पेनड्राईव्हमधली माहिती संगणकात न टाकू शकणारा माणूस हा तुमच्यासारख्या मार्गदर्शनाच्या माध्यमातून सातबारा संगणकरणात एक समस्या घेऊन बसणारा तलाठी आज सातबारा संगणकातील समस्या सोडवण्यास इतरांना मदत करणारा तलाठी झाला. हा सगळ्या तुमच्या सर्वांच्या मार्गदर्शनामुळं. रविवार असो शनिवार असो, गावाकडे नसेल तर पूर्ण दिवसभर इथं काम करायचं, ऑफिसला राहायचं, हा माझा छंद. कारण मी ते एकटाच राहतो, पत्नी गावाकडे शिक्षिका आहे. पण हे लग्न होईपर्यंत सगळं मस्त होतं, पण हे रविवार शनिवार काम करणं हे लग्नानंतर जरा वेगळंच झालं. कारण लग्नानंतर मग्न व्हायचे दिवस असताना हे काही विघ्न आलं असं कुठेतरी प्रश्न वाटत होता. त्याचप्रमाणे गेल्या विधानसभा मतदार निवडणुकीच्या पूर्वी उत्तर प्रदेशमधील नेपाळच्या बॉर्डरचा बलरामपूर जिल्ह्यातून मतपेट्या आणण्यासाठी जी टीम दिली होती त्या टीममध्ये एकमेव तलाठी म्हणून मी गेलो होतो. हेही मला महद्भाग्य आपल्या सर्वांच्या विश्वासामुळे मिळालं. जिल्हाधिकारी महोदयांचा आणि आपल्या सर्वांचा आवडता विषय पाणी फाउंडेशन वॉटर कप स्पर्धा. खरं तर पाण्याविषयी मलाच पूर्वीपासून जाण, कारण घरातला मी एकमेव व्यक्ती आहे की जो टीकेचा धनी होतो, आंघोळीला पाणी कमी घेतो म्हणून. तुम्ही माझ्या आईला सांगत असतो की माझ्या अंगावर काही पाणी बसत नाही. पण धामडोद या गावामध्ये पाणी फाउंडेशनचं काम होतं. सरांनी जिल्हाधिकारी महोदयांनी सांगितलं होतं गावाला भाग घ्यायचा आहे. मग रात्री गावामध्ये 8 ते 10 वाजेला रात्री लगातार 2-3 दिवस प्रेरक सभा घेतली आणि गावाला श्रमदान करण्यासाठी प्रेरित केलं. आणि त्याच्यामध्ये गावाला असं अस्वस्थ केलं होतं की श्रमदानाला लागल्यानंतर गावात पहिला हजर राहणारा व्यक्ती मी असेल. आणि त्याच्यानुसार कामाला सुरुवात केली. लोकवर्गणी करण्यासाठी आपण इतरांना सांगू शकत नाही की तुम्ही लोकवर्गणी द्या, म्हणून सर्वप्रथम मी जिल्हाधिकारी महोदयांच्या हस्ते गावासाठी 5,000 रुपये दिले आणि आपलं गावातल्यासाठी पाण्यासाठी असणारं योगदान तिथं मी सिद्ध केलं. हा पुरस्कार माझा आहे. हा पुरस्कार, हा सत्कार माझा नाही, माझ्या घडवणाऱ्या गुरूंचा आहे. माझी सेवा घेणाऱ्या गावातील शेतकऱ्यांचा, सर्वसामान्यांचा आहे. हा पुरस्कार मला चांगलं काम करण्यासाठी प्रेरणा देणाऱ्या माझ्या तलाठी सहकाऱ्यांचा आहे.
हा पुरस्कार तुमच्या पुढे उभी असणारी ही मूर्ती जन्माला घालणाऱ्या आईवडिलांचा आहे, यात माझं काही नाही. शेवटी एवढ्याच दोन वेळी सांगतो तलाट्याविषयी. 7-12 हक्कपत्र 8 हे आमचे नित्याचे गाव नमुना. 7-12 8 हक्कपत्र हे नित्याचे गाव म्हणून शिकून घेतलंय आम्ही, आता नाही म्हणत जमना. महसूल प्रशासनाचा आहेस तू कणा, महसूल प्रशासनाचा आहेस तू कणा. गाव पातळीवर माणूस मी ताट ठेवू आमचा बाणा. लोकांच्या भविष्याची बदलतो ललाटी, लोकांच्या भविष्याची बदलतो ललाटी. अरे यालाच म्हणतात भाऊ सच्चा तलाठी. या सत्कारानं मला आता अधिकच संकटात टाकलंय, कारण आता माझी जबाबदारी अधिक वाटली. शेवटी एवढेच सांगेन, शेतकऱ्यांच्या सर्वसामान्यांच्या हृदयाचा ठाव घेता नाही आला तरी त्यांच्या हृदयाला घाव देणार नाही, अशी एवढी आपल्याला आश्वस्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. उठणार नाही, मातणार नाही, घेतलेला वसा टाकणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.